सूचनांचा सहभाग जेव्हा आपण घेत असतो तेव्हा सूचना जर चुकीच्या असतील तर परिणाम पण चुकीचेच होणार आणि मग त्यात ते आयुष्यभर भोगायचं असलं तर ते तुम्हाला मान्य करावं लागणार. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. मनाचा आरोग्याशी असलेला संबंध आपण बघतोय. मन आणि त्याचं स्थान याचा एकदा विचार करायला पाहिजे. मन कुठे असतं? आयुर्वेदानुसार मन मेंदूत नाही, मन हृदयामध्ये आहे. हृदय स्थिते असा स्पष्ट उल्लेख आमचे चरकाचार्य आणि वाग्भटाचार्य करतात. सुश्रुतामध्ये देखील हेच लिहिलेलं आहे की मनाचं स्थान हृदय आहे आणि जर ते मनाचं स्थान हृदयामध्ये असेल तर तिथपर्यंत जाऊन आपल्याला तिथनं तो दोष बाहेर काढला पाहिजे. मग एखादा रोग आपल्या डोक्यात शिरतो असं आपण म्हणतो, प्रत्यक्षात तो डोक्यात शिरत नसतो, तो हृदयामध्ये असतो, भावनांशी संबंध असतो. त्यामुळे या भावना ज्या आहेत ह्या भावना बदलल्या पाहिजेत एखाद्या रोगाविषयीच्या. उपचार करण्यापूर्वी आपल्याला हे सांगितलेलं असतं की ही औषधं आता आयुष्यभर घ्यावी लागतील. आता त्याचा परिणाम काय होतो तर आपण मनाने ठरवून घेतो की आता आपली ह्याच्यातनं सुटका नाही, आपल्याला आजन्म औषध सेवन करायला पाहिजे. उठता बसता खाता पिता मुखी औषधं असावे असंच आपण म्हणून जातो आणि ते आपल्याला खरं वाटायला लागतं. मानसशास्त्राचा एक नियम असा सांगतो की एखादी चुकीची गोष्ट जर तुम्हाला 100 वेळा सांगितली तर ती नंतर खरी वाटायला लागते. अगदी तसंच दिवसातनं 10 वेळा जेव्हा आपण आपल्याच मनाला सूचना घेतो की आता ही औषधं माझ्या पाठी लागली, आता काय म्हातारपण आलं, आता काय 40 उलटून गेली, आता काय ब्लड प्रेशरचं औषध घ्यावंच लागणार, माझ्या बाजूचे 10 जण औषध घेतातच आहेत, त्याच्यात माझी 11व्याची भर पडणार आहे, बाकीचं काही आता विसरून जायचं, मिळवलेले पैसे आपल्या आरोग्यासाठीच खर्च करायचे. अशा पद्धतीने जेव्हा आपण सूचना तयार करतो आणि आपल्या मनाला घेतो तेव्हा त्या सूचना मनात, अंतर्मनामध्ये पक्क्या होत जातात. आणि जोपर्यंत तुम्ही त्या अंतर्मनातनं काढत नाहीत, बाह्य मनाला कितीही जरी तुम्ही दामले उवाच बघितलं काही परिणाम होणार नाही. जोपर्यंत ती सूचना अंतर्मनात तुम्ही देत नाही तोपर्यंत ती तिथे जात नाही आणि तिथनं ती डिलीट होत नाही. डिलीट फॉर एव्हरीवन करायला पाहिजे. एव्हरीवन म्हणजे कोण? मनाबरोबर या सगळ्या सूचना जशा हृदयात जातात तशा बाह्य मनात म्हणजे मेंदूत पण जातात, त्या पॅनक्रियाजमध्ये जातात, गट्स पोटामध्ये जातात, पायामध्ये जातात, रक्तामध्ये जातात, सगळ्या इंद्रियांमध्ये जातात आणि मग त्या तिथे आतमध्ये स्थायी भावाने राहायला लागतात. ह्या जर घालवायच्या असतील तर ह्या प्रत्येक अवयवामधल्या ज्या वेदना आहेत, दुःख आहे, हे आपल्याला काढून टाकायचं आहे. रोगाचं दुसरं पर्यायी नाव पापमा असंही म्हटलेलं आहे, त्याला वेदना पण असं म्हटलेलं आहे, त्याला दुःख असं पण म्हटलेलं आहे. आता दुःख आणि हे सगळे शब्द जे आहेत ह्या शब्दांच्या व्याख्येमध्ये मी आता जाणार नाहीये, परंतु मनाला त्रास देणाऱ्या अनुभूती म्हणजे दुःख असं सांगितलेलं आहे. म्हणजे शारीरिक दुःख, शारीरिक सुख असे शब्द आपण जे वापरतो त्याच्यात जे दुःख किंवा क्लेश असा एक शब्द आपल्याकडे वापरला जातो. मालवणी भाषेत त्याला किलेश असं म्हणतात. कशा किलेश करू गेलंय माका असं म्हटलं जातं. किलेश म्हणजे मनाला होणारा त्रास आणि हा मनाला होणारा त्रास आपल्याला काढायचा आहे सूचना देऊन. रोज रात्री झोपताना आपल्याला सूचना घ्यायची, मला काही झालेलं नाही, मला काही होणार नाही. हा मंत्र समजला तरी चालेल. मंत्राच्या परिभाषा वेगळ्या आहेत.
विशिष्ट शब्दांची रचना करून त्याचा संबंध हृदयाशी जोडून घेतला की त्याला मंत्र असं म्हणतात. दोन शब्द एकत्र जोडले आणि त्याचा एक विशिष्ट अर्थ तयार झाला, तो कृतीमधनं आपण जर एखाद्याला सांगितला तर त्याला मंत्र असं म्हणतात. <laughs> अगदी थोडक्यात साधं उदाहरण सांगतो. अगदी छोटी बालकं असतात, 3-4 वर्षाची, 5 वर्षाची बालकं, त्यांना सुसूला होत नसतं. मग त्यांना उभं करायचं आणि एक मंत्र म्हणायचा, तर हा उच्चार करणं हा त्याच्यासाठीचा सुसू करण्याचा मंत्र झाला. <laughs> या मंत्राचा परिणाम कुठे झाला? त्याच्या मनावर झाला, त्याच्या हृदयावर झाला. आता मला सुसू करायची आहे ही भावना जेव्हा त्याच्या मनात निर्माण होते तेव्हा ती भावना कायमस्वरूपी राहते. त्यामुळे असा शब्द त्याने ऐकला की त्याला सुसू झाल्याची भावना निर्माण होत असते. हाच आहे मनाचा सहभाग. सूचनांचा सहभाग जेव्हा आपण घेत असतो तेव्हा सूचना जर चुकीच्या असतील तर परिणाम पण चुकीचेच होणार आणि मग त्यात ते आयुष्यभर भोगायचं असलं तर ते तुम्हाला मान्य करावं लागणार. या सगळ्या दुष्टचक्रातनं जर बाहेर यायचं असेल तर ज्या सूचना आत गेल्यात त्या काढण्याची जबाबदारी आपलीच आहे. काढूया. धन्यवाद.